आपण पाहत आहात आपल्या हक्काचे प्रतिध्वनी न्यूज. ज्याच्यासाठी केला अट्टहास त्यानेच फिरवली पाठ. स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या मोर्चाला स्थानिक शेतकऱ्यांचा अल्प प्रतिसाद. तासगावमधील बेदाणा व्यापाऱ्यांच्या विरोधात स्वाभिमानी शेतकरी संघटनेने काढलेल्या मोर्चातच स्थानिक शेतकऱ्यांची अनुपस्थिती ठळकपणे जाणवली. ज्याच्यासाठी हा लढा उभारण्यात आला त्यांनीच मोर्चाकडे पाठ फिरवल्याचे चित्र तासगावमध्ये दिसून आले आहे. अफगाणिस्तानातून आयात करण्यात आलेला निकृष्ट दर्जाचा बेदाणा पॉलिश करून सांगली तासगाव परिसरात विक्री केल्याचा आरोप स्थानिक कोल्ड स्टोरेज धारकांवर करण्यात येत आहे. या प्रकारामुळे स्थानिक द्राक्ष बागायतदार शेतकऱ्यांच्या बेदाण्याला योग्य भाव मिळत नसून व्यापारी तुपाशी आणि शेतकरी उपाशी अशी स्थिती निर्माण झाली आहे. या पार्श्वभूमीवर स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने सोमवारी तासगावमध्ये मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. दत्तमाळ कॉलेज कॉर्नरपासून वादग्रस्त कोल्ड स्टोरेजपर्यंत मोर्चा काढण्याचे नियोजन होते. मात्र मोर्चा सकाळी अकराऐवजी तब्बल दीड तास उशिरा म्हणजे साडेबारा वाजता सुरू झाला. या मोर्चात तासगाव तालुक्यातील शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणावर उपस्थिती अपेक्षित होती. मात्र प्रत्यक्षात सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्यांपेक्षा सोलापूर, बार्शी आदी ठिकाणच्या स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांची संख्या अधिक दिसून आली. संघटनेच्या नेत्यांनीही आपल्या भाषणात स्थानिक शेतकऱ्यांची कमी उपस्थिती असल्याची कबुली दिली. तासगाव तालुक्यातील शेतकऱ्यांच्या हक्कासाठी काढलेल्या या मोर्चाकडे शेतकऱ्यांनी पाठ फिरवल्याने आयोजकांसमोर आत्मपरीक्षणाची वेळ आली आहे. आमचे तासगाव प्रतिनिधी अतुल काळे यांचा ग्राउंड रिपोर्ट.